Smart Ahmednagar News.
साठे नगर खर्डा येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन, समाज प्रबोधन व सेवाभावनेचा उत्सव. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे, खर्डा तालुका जामखेड. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त साठेनगर खर्डा येथे शुक्रवार 1 ऑगस्ट 2025 रोजी विविध सामाजिक उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. तरुणाईच्या सक्रिय सहभागासह सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या विविध उपक्रमांनी परिसरात प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाची सुरुवात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री उज्ज्वलसिंह राजपूत आणि सौ संजीवनीताई पाटील सरपंच यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व ध्वजारोहणाने झाली. शालेय साहित्य वाटप, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खर्डा येथील विद्यार्थ्यांना आवश्यक साहित्य वाटप, कपडे वाटप, कोविड काळात पालक गमावलेल्या विद्यार्थ्यांना कपड्यांचे वाटप करून मदतीचा हात, वृक्षारोपण, पर्यावरण जपण्यासाठी युवा व ग्रामस्थांनी सहभागाने लावले झाडे, गौरव सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा व मान्यवर ग्रामस्थांचा सत्कार व प्रमाणपत्र वितरण. रविदादा सुरवसे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष, विजयसिंह गोलेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तालुका अध्यक्ष, सुनील लोंढे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष, वैजनाथ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती जामखेड संचालक, आयोजन समितीचा पुढाकार. हा समस्त कार्यक्रम गणेश भाऊ जाधव मित्र मंडळ साठेनगर यांच्या पुढाकाराने पार पडला. अण्णाभाऊ साठे यांची विचारधारा, सामाजिक न्याय आणि शिक्षणाचा संदेश यांचे प्रभावी प्रतिबिंब या उपक्रमातून उमटले. या कार्यक्रमाच्या वेळी प्रकाश गोलेकर, दीपक जावळे, राजू मोरे, बाळासाहेब शिंदे, संतोष थोरात, दत्तराज पवार, अनिल धोत्रे, आशुतोष गायकवाड, श्वेता गायकवाड, किशोर दुशी, धनसिंग साळुंके, शंकर शेठ गुळवे, राजेश शेठ शाह, शेषराव मस्के, पोलीस कॉन्स्टेबल महालिंग कोरे, दादा जावळे, भैया गायकवाड, कपिल लोंढे, मच्छिंद्र येवले, रिजवान बागवान, महाराज सकट, राजू सय्यद, कपिल लोंढे, आलिशेर कुरेशी आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन बाळासाहेब शिंदे व रिजवान बागवान यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजू मोरे यांनी केले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा सामाजिक कार्यातून प्रचार आणि प्रसार व्हावा, हीच या उपक्रमामागील भूमिका होती. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचणारी सेवा व समाज प्रबोधनाची चळवळ अधिक प्रभावी होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.